नमस्कार, मी राकेश देशमुख. 32 तासाच्या अथक प्रयत्नानंतर मुंबई पुणे महामार्गावर जी ट्रॅफिक जाम झाली होती ती हळूहळू आता पूर्वपदावर येत आहे. मुंबई पुणे दृतगती महामार्गावर आडोशी जो बोगदा आहे त्या ठिकाणी वायूचा जो टँकर होता तो पलटी झाला होता आणि वायू त्यातून गळती होत होता. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी प्रशासनाने वाहनं होती ती थांबवली होती आणि लवकर लवकर तो टँकर कसा हलवता येईल यासाठी अथक प्रयत्न करत होते. 25 ते 30 किलोमीटरच्या वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या आणि त्या वाहनांमध्ये जे प्रवासी अडकून पडले होते त्या प्रवाशांमध्ये लहान बालकं असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, रुग्ण असतील, कोणी कर्मचारी वर्ग कामाला जात असेल, कोणी कोणाची मुलाखत असेल, इंटरव्ह्यू असेल, कोणी बाहेर परदेशात जात असेल, असे असंख्य प्रवासी त्या ट्रॅफिकमध्ये अडकले असतील. आणि 32 तास एका ठिकाणी अडकून राहणं म्हणजे बघा त्यांचे किती अतोनात हाल झाले असतील. स्थानिक प्रशासन असेल किंवा सरकारी प्रशासन असेल, मग त्याच्यामध्ये पोलीस यंत्रणा असेल, NDRF जवान असतील, NGOचे टेक्निशियन असतील, इतर सामाजिक संस्था असतील, यांच्या संयुक्ताने ती ट्रॅफिक पूर्वपदावर येण्यासाठी अथक प्रयत्न केले आणि 32 तासानंतर ते ट्रॅफिक हळूहळू आता सुरळीत होत आहे वाहनं. परंतु बघा मंडळी, एखादी दुर्दैवी जेव्हा घटना घडते, ती घटना घडल्यानंतर मग धावाधाव केली जाते, प्रशासनाच्या माध्यमातून असेल धावाधाव केली जाते, परंतु वेळीच त्यावर उपाययोजना करणं गरजेचं आहे. त्या महामार्गावरून जात असताना आपण बघतो प्रत्येक आपल्याला नियम घालून दिलेले आहेत, वेळोवेळी सूचनेचे आपल्याला फलक दिसतात जागोजागी, ती गॅन्ट्री असते, त्याच्या माध्यमातून तुम्ही सीट बेल्ट लावलेत की नाही ते चेक केलं जातं. असे अनेक सुरक्षेच्या दृष्टिकोनातून प्रशासनाने त्या ठिकाणी आपल्याला सूचना देत असतात. या महामार्गावर वाहन उचलण्यासाठी जी साधनं लागतात ती येण्यासाठी वेळ लागतो, अवधी लागतो आणि अशा पद्धतीने जेव्हा ट्रॅफिक जाम होते तेव्हा खूपच अडचणी निर्माण होतात. परंतु बघा, अशा पद्धतीमध्ये अशा प्रसंगी आपण काय उपाययोजना करणं गरजेचं आहे, अपेक्षित आहे, हे घटना झाल्यानंतर ठरवायचं नाही, तर घटना घडण्यापूर्वी त्याची दूरदृष्टी ठेवून आपण उपाययोजना करणं क्रमप्राप्त आहे.
आज बघा किती प्रवाशांचे अतोनात हाल झाले. आधुनिक काळामध्ये जशा पद्धतीने विकास होते, जशा पद्धतीने आपण बघतो काळ बदलला आहे, नवीन तंत्रज्ञान आलेले आहेत, विकसित होते, कुठेतरी काहीतरी उपाययोजना करणं गरजेचं आहे. आता मागे बघा, मी एक व्हिडिओच्या माध्यमातून एक जागा तुम्हाला दाखवली असेल. जेव्हा एखादं वाहन ब्रेकडाऊन झालं तर ब्रेकडाऊन झाल्यानंतर तो वाहन कुठं थांबवलं जातं, त्याची ती जागा तिथे महामार्गावर आहे, परंतु त्या त्या जागेवर तिथे पार्किंग केली जाते. ती जागा अत्यंत कुठेही सेफ नाही आहे सुरक्षा दृष्टीने. खरंच तिथं गाडी थांबली जाईल का, गाडी स्लो होईल का, असं काही त्या ठिकाणी ते चित्र तिथं गेल्यानंतर दिसतं. आज काय ते हाल झाले असेल त्या ठिकाणी, मुलांची चिडचिड असेल, त्यांना खायला पाणी, प्यायला पाणी नसेल, खायला अन्न नसेल. आपण बघितलं असेल की काही समाजसेवक असतील, त्यांनी त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न केला, तिथे गेले, जागेवर गेले आणि तिथे काही मदत केली. आपल्या देशात, महाराष्ट्रात अशी आहेत जे समाजसेवक की जे अशा पद्धतीने ज्या उद्भवते कठीण परिस्थितीमध्ये मग मदतीचा हात देण्यासाठी ते पुढे येतात. परंतु बघा, आज परिस्थिती अशी झालेली आहे की सर्व यंत्रणा नियंत्रणाबाहेर चाललेल्या आहेत. वेळीच त्याच्यावर उपाययोजना करणं गरजेचं आहे. आज कोणीही समोर येऊन परखडपणे मत मांडत नाही, बोलत नाही, कशामुळे घडलं, का घडलं. आज ज्या पद्धतीने जे वाहनं चालतात, ट्रक चालतात, टँकर चालतात, हेवी व्हेकल चालतात, बघा कुठलीही लेनचे त्यांना नियम नाही आहेत, कुठल्याही लेनवर ते चालतात. विशेषतः घाट चढताना आम्ही समजू शकतो काही त्यांचे तांत्रिक बाबी असतील, मोसम कट होतो, पण काहीतरी तुम्ही तिथं नियम सोल्युशन काढलं गरजेचं आहे. जेव्हा अशी घटना घडते तेव्हा मग अशा पद्धतीने ट्रॅफिक झाल्यावर करणार काय, काय मार्ग काढणार? वेळ गेलेली नाही. तेव्हा अशा कठीण प्रसंग घडतात तेव्हा सरकारचं काम आहेच, परंतु आपण एक सुज्ञ नागरिक म्हणून आपणही ज्या पद्धतीने नियम घालून दिले त्या नियमाचं तंतोतंत पालन करणं गरजेचं आहे. जेव्हा या यंत्रणा असतील, या व्यवस्था असतील, या सुरळीत चालतील. धन्यवाद.